गौरी आलेली आहे. गौरीच्या आधी आमची गौरी आली.
तिकीट काढावं लागेल ना तुला कल्याणचं?
चल व्यवस्थित डॉलला घेऊन ये. काय रे मंडळी, सोम आमचा डॉलूला आणायला चाललाय आपल्या बहिणीला. सकाळी सकाळी माझी धावपळ झाली असते आज ना हो. सोहम आला म्हणून बरं झालं डॉलला आणायला.
soham पुण्याला चाललाय. सकाळी इंद्रायणीचं रिझर्वेशन आहे. सकाळचे पावणे सहा वाजलेत आणि कल्याणवरून तो ट्रेन पकडणार आहे. हे आहेत आमचे बाप्पा.
मग शिस्तीत जाऊन शिस्तीत या हां. आणि रस्त्यानं गर्दी असते, साईडला व्यवस्थित हे करा, सांभाळून आण तिला.
बॅगा वगैरे लई नको म्हणा, एक बॅग घे.
असतील तुझ्या.
कंबल बिंबल सगळं आणलं तर एक बॅग होईल.
मग ती हातातली बॅग पण तिच्या बॅगेत घाल. चल बाय.
एक सेकंड.
तू कधी आला?
मी परवा दिवशी.
म्हणून वाटलंच होतं, मग आवाज ऐकू आलता तुझा.
कधी?
कॉल आलता.
नाही. नाही नाही, मी तेव्हा नव्हतोच घरी.
मी श्रेयाला पण सांगितलं, मी श्रेयाला पण.
कोणी काढली?
क्लासमध्ये पोरगी.
चांगलं आहे.
आमच्याकडे कोणच नव्हते.
आणि हे घेऊन फिरायला लागलोय मी.
आता बॅगच नाही. आई का नाही आली?
म्हणून तर मी आलोय, आई येऊ शकत नाही म्हणून.
आई मला.
अंडर कन्स्ट्रक्शन वाल्या रोडवरती आलो.
काय
अंडर कन्स्ट्रक्शन वाल्या रोडवर आलो.
मधल्या लेवल वरती
हा.
जा जा. काय
तानाजीची ट्यून पण वाजवता येते.
आवाज येत नाही, जरा जोरात बोल.
तानाजीची ट्यून पण वाजवता येते गिटारवर.
कशावर?
माझे बेसिक ट्रेनिंग स्टार्ट झाली. बेसिक हॉस्टेलच्या आतमध्ये.
तर मंडळी, मुलं आमची संध्याकाळी त्यांची ट्रेन होते. संध्याकाळी इंद्रायणीचं रिझर्वेशन आहे, साडेसहाची गाडी आहे. तर मुलांनी आता असं विचार केला की तेवढा वेळ बसून काय करणार आहे, तर तिथंच एक मत्स्यालय आहे ह्या उद्यानामध्येच आणि वीस रुपये तिकीट आहे त्याचं. आणि आमची मुलं ते मत्स्यालय बघायला गेलेले आहेत, म्हणजे ॲक्वेरियम. किती छान छान फिश आहेत बघा. डॉलू म्हणत होती एक बुक्कीट टेंगूळ, एक छान असा बुक्कीट टेंगूळ आलेला एक फिश होता पुढं, खूप छान होता आणि तिला खूप आवडला होता तो. तर तुम्ही बघू शकताय पुढं आणि छान होतं, म्हणजे ते थोडा टाइमपास पण आमचा झाला.
हे बघ, हे बघ खालती.
ॲलिगेटर हम्म. ते त्याला शिंगे आहेत.
हम्म,
सिचलेट्स म्हणजे
नाव आहे तुझं. हे बघ, हे बघ, हा फिश
ते dot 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 त्यात काय ए शार्क
सिल्वर शार्क.
शार्क
होय, एवढे छोटे छोटे.
छोटे शार्क ते वो बेबी वाले पण आहेत. छोटे बच्चे पण आहेत.
हम्म, तिचे पण छोटे बच्चे आहे.
हा. येलो कलरचा फिश. खालनं मुश मूच आहेत, मूच.
हे बघ, हे पण शार्क आहे वाटतं, टायगर शार्क.
टायगर शार्क. हो, त्याचे डोळे बघ किती. हे बघ.
काय आहे ते?
त्याने डोक्यावर बसला. हे छोटे छोटे.
Flower horning horn, flower horn. हा, ते हॉर्न सारखं हे आहे ना.
हा, रेनबो शार्क.
गोल्ड फिश मध्ये त्यांचं जे खालचं हे असतं ना, ते गोल्डचं असतं, गोल्ड कलरचं आहे, वरचं ऑरेंज.
मग ते ब्लॅक वाले कोणचे आहेत?
काय माहित,
आणि हे काय वाला?
लिहिलं नाही तिथं. बोलव त्याला, हॅलो म्हणून बोलव.
हॅलो हॅलो,
कसा पळत पळत आलेला ना.
पुढे ये ना, ये ना. अच्छा.
काय?
तो जो तिकडं होता तो इकडं असायला पाहिजे. तिकडं काय आहे? एकटा आहे तो.
हम्म, नाही, हे वेगळं आहे जरा ते.
हे लोक मोठे मोठे.
त्यांना फूड टाकायला.
ए, यांच्या खाली बघ. लाईन.
पाण्यात.
आधी आधी Turtles. Turtles.
Turtle.
Turtles. ये ए, त्यांचं खेळणं बघ काय आहे.
हम्म.
त्यांची खेळणेच टर्टल आहे.
हे बघ,
तो बघ.
वरती जाऊन बसलाय ना.
हा सगळ्यात मोठा आहे.
काय?
हा सगळ्यात मोठा आहे.
हम्म.
तो वाला सेकंड मोठा आहे. हे लोकांचं काय, दोघं पण आहे.
यांना कसं पाठीमागं हे दिलंय बघ.
बांबू.
त्याच्यानंतर पोरं आमची जेवायला गेली आणि मस्त soham सांगत होता, आई तिला कॅफेमध्ये घेऊन गेलो, कॉफी वगैरे दिली तिला. आणि उगाच टाईमपास होण्यापेक्षा म्हणून हे मत्स्यालय तिला बघायला नेलं होतं, कारण ती मोबाईलच बघत बसली असती त्याच्यामुळं. आणि छान पण झालं, निमित्तानं बघितलं मुलांनी काहीतरी वेगळं वेगळी काहीतरी त्यांना माहिती पण मिळाली.
हा बघ. रेड पॅरेट.
आणि त्यांचं आता मोबाईलचं की नाही चार्जिंग संपत आलेलं, सोमबोला अजिबात चार्जिंग नव्हतं, वीस टक्के चार्जिंग होतं. त्याच्यामुळं मग आता संध्याकाळी पण आम्हाला पाहिजे होतं, आम्ही कुठं कुठं गेलो, काय काय केलं ते काय मी शूट केलं नाही, जितकं काही शूट केलं आहे ते मी म्हणजे टाकते आहे मंडळी.
हम्म.
दरदोषी डोळे बघ. हे काय?
स्टारफिश असेल.
ganpati bappa मोरया, मंगल मूर्ती मोरया. soham गेलाय पुण्याला आणि आता ते दोघंजण येणार आहेत आणि कोणी घरात नाही आहे, साहेबांचं ऑफिस आहे. आणि आता मला आरती करून घ्यायची आहे, कारण वेळ झाला आहे, साडेसात वाजलेत. आता पोरं मी यायला वेळ आहे, कारण की पोरांना यायला नाही म्हणजे पावणे दहा, साडेनऊ दहा तरी नक्कीच वाजतील. म्हटलं करून घ्यावी आरती, आता आरती करून घेते. मंडळी करून घेऊया पूजा. पोरांची वाट बघून अशी उत्सुकता तयार झालेली आहे की कधी एकदा पोरं येत आहे. <laughs> पोरांची खूप वाट बघते दुपारपासून आणि बऱ्याच वेळा त्यांचा फोन झाला. सोहमचं काय झालं, त्याच्या मोबाईलमध्ये बोलला आई चार्जिंग कमी आहे म्हणून मी काय जास्त फोन केलेला नाही आहे. पण मी इकडं सगळं आता बघा आवरून ठेवलं आहे, स्वयंपाक काही केलेला नाही. मला म्हणताय मी तो स्वयंपाकाचं काय करू, अशी पोरं ना सगळ्यांचीच पोरं सारखी बघा, कुठेही जगाच्या पाठीवर जा म्हणतात आम्ही खाल्ले आता आम्हाला नको काय. अरे म्हटलं काहीतरी बनवते, म्हटलं मग तुम्हाला हे आवडतात तर काय ते पराठे आवडतात, आलू पराठे, तर ते बनवते. तर ती पण म्हणते मला नको आलू, soham म्हणते मला नको, आम्हाला भूक नाही आहे. म्हटलं अरे तुम्ही तीन चार वाजता खाल्लं आहे, पण कुठं ऐकतात ते, बघू त्यांच्यासाठी आता अनेकदा फोन करते आणि म्हटलं काय बनवू तुमच्यासाठी सांगा, थोडंसं छोटं मोठं तरी बघूया काहीतरी बनवते. ते दिवाबत्ती करून घेते आधी देवघरात आणि मग बाप्पांच्या इथं. बाप्पाच्या इथं अखंड दिवा तर आहेच, पण आता आरती करून घेते, वेळ झालाय. आणि या तुम्हाला म्हणत होते ना की हा लाईट लागत नव्हता, तर लागले बघा आता. ganpati bappa मोरया, मंगल मूर्ती मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्ना.
श्री गणेशाय नमः. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुत्कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डश्च एकदन्तं द्वितीयकं तृतीयकृष्णपिङ्गाक्ष गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चम च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्र धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं बालचन्द्रश्च दशमं तु विनायकम् एकादशं गणपती द्वादशं तु गजानना. नारदपुराणे संकटनाशनं महागणपती स्तोत्रं संपूर्णम्. तर काय सांगायचं, इतकी गडबड झाली ना, पळत पळत आले खाली ना, दूध घ्यायला गेलते, दरवाजा उघडाच ठेवून गेलते, सांगून गेलते तसं तर, पण की नाही जायचं नाही असं गणपती ठेवून म्हणतात. पण आता काय करणार, घरात कोण नसेल तर काय करायचं. आणि पोरांना की नाही जेवायचं नाही आहे म्हणतात की गोड खीर कर, म्हटलं शिरा करते नाही म्हणजे गोड शेवयाची खीर कर. मग दूध पाहिजे होतं, म्हटलं दूध घेऊन आले पटपट आणि इतक्या पळत आले का माहिती आहे का, कारण की ना पाण्याची टाकीचं मी नेहमी बंद करून जाते आणि माझ्या खाली गेल्यानंतर लक्षात आलं आणि म्हटलं सिक्युरिटी तिथं काहीतरी करत होते, मला वाटलं की सोडतायत की का पाणी. नुसतं दूध घेतलं आणि असली पळत पळत आले, नुसतं एक भेंडीची भाजी घेतली, <laughs> दूध फुलं एवढीशी दहा रुपये वीस रुपयाची फुलं एवढीशीच दिलेत, दहा आले तसं सगळी मिळून <laughs> आणि घेऊन आले. आता छानशी अशी गोड खीर करते. छोट्या बारीक शेवया आहेत माझ्याकडं, अशाही त्या खूप दिवसापासून आहेत, कारण गोड काय आता जास्त करत नाही, त्यामुळे पोरं पण आलेत, थोडंसं संपेल. चला तर करूया थोडीशी शेवयाची खीर, नैवेद्याला पण तेच होईल ना. मग ड्रायफ्रूट्स आहेत तर हे मी कापून घेतलेत मनुका, आणि बाकीचे ना असं कापत बसत नाही, मी काय करते म्हटलं तुम्हाला दाखवावं, असं एकदा एकदा दगडानं ठेचून घ्यायचं, खलबत्त्यात ठेचलं तरी होतं आहे, असं ठेचलं ना की छान त्याचे जास्त बारीक पण नाही जास्त मोठे पण तुकडे होत नाही, छान होते. कुठं ते किसत बसा आणि काय, जास्त असेल तर ठीक आहे किसायला वगैरे, आपल्याकडे किसणी असेल तर, पण हे असं होते, मी तर असंच करते गडबड असेल तर. एक एक एकेकाला असं ठोकलं ना होऊन जाते. जेवढं आपल्याला बारीक पाहिजे तेवढं बारीक पण याला असं तोडून करता येते ना, जास्त मोठं असेल तर ह्याला काजूगर तर लगेच होतात हे बा असं. कुठं त्याला मोठं मोठं कापत बसा, चाकून वेळ लागतो त्याला करायला, काहीतरी शक्कल लढवायची जा. आता हे मी आधी तळून घेते म्हणजे शेवयाबरोबर. ड्रायफ्रूट घालते आधी आणि लगेच शेवया पण घालते आणि त्याच्याबरोबर भाजल्या जातात. त्या चांगल्या भाजून घ्यायच्या, भाजलेल्याच असतात ह्या, पण तुपामध्ये चांगल्या परतल्या की खीर अगदी छान होते. छान अशा परतल्यात आणि भाजल्यात पण. आता आपण घालू याच्यामध्ये दूध.
आता घालायच्यामध्ये साखर. तुम्हाला जर गूळ वापरायचा असेल ना तर गॅस बंद करायचा, शिजवायच्या शेवया आधी गॅस बंद करायचा आणि मग घालायचा गूळ, कारण की फाटते मग गुळामुळं खीर. करते मी पण तशी गुळाची खीर, पण की नाही गॅस शेगा शेवया अशा शिजवायच्या, सगळ्यात शेवटी मग गूळ घालायचं आणि गॅस बंद करायचा. थोडंसं केसर घालणार आहे मी, जायफळ आणि थोडंसं वेलची घालूया. चला आता आपली खीर रेडी आहे. नैवेद्य दाखवून घेते आधी. गॅस करूया बंद. एक दोन मिनटं आधी झाकून ठेवते, मग नैवेद्य दाखवते. तर इकडं माझं सगळं म्हणजे घरात आत बाहेर आत बाहेर चाललेलं. एकदा लिफ्टकडं बघून येत होते की लिफ्ट येते का चौथ्या मजल्यावर, आणि पोरं येत आहेत तर मग सारखं सारखं माझी तिकडेच नजर जात होती. एकदा जाऊन जाऊन बघून येत होते मी की <laughs> येत आहेत का पोरं, येत आहेत का, कारण की ह्या ह्या वेळेला येणार असं त्यांनी सांगितलेलं.
पण काढू.
चप्पल काढ. माझ्या टमून बारीक झालं मी. soham ओझं व्हायला soham.
तीन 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 किलो फक्त वजन कमी झाले माझं.
मग तीन किलो म्हणजे काय कमी झालं का? हे का हातात आणलंय?
पिशवी नाही सापडली.
बॅगेला लॉक आहे ना, आणि चावी हिच्याकडे नको.
इकडे पुढे इकडे सुमू तू.
मला नको ना ते. अगं घाम आलाय का?
अगे जराच एक एकाला लावून एकाला ठेवायचं नसतंय. तुझा तुकडा आणि दारातच
दारात पाया पडायचं नसतं.
या घरात या. आणि ही आमची गौरी आलेली आहे. गौरीच्या आधी आमची गौरी आली. कसा झाला प्रवास?
अंग दुखतंय, अंग दुख.
हा सो सोहमचा कसा झाला?
मी त्रास नाही दिला दादूला आधीच सांग.
चांगलाच झाला.
अरे माझ्या बच्चाले त्रास दिला नाही, पण मला तू एक सांग, हे ते सरप्राईज कसं होतं तुझ्यासाठी?
माझ्याकडूनच शिकलेत, माझ्याकडूनच शिकलेत कसं प्रँक करायचंय कसं.
हा अगं ते ठीक आहे ग, पण सरप्राईज तुला कसं होतं? तुला फोन केलास, तुला वाटलं ना मी येते.
तेच एकतर तो जेव्हा मी फोन लावलेला तेव्हा आई म्हणली की मी फक्त येते, त्यानंतर म्हणली की बाबा पण सोबत आहेत, आणि मग नंतर भलतंच काहीतरी दादू मध्येच आला.
हां हां. आणि जेव्हा तू दादाला म्हणत होतीस ना की तुझा आवाज येत होता, तो इथं आम्ही कॉल केला तेव्हा बाबा इथं होते.
मग तू जेव्हा त्या व्हिडिओमध्ये मी ऐकलं की दादान तुला शूट केलं तेव्हा तू दोघांना सुमू म्हणत होती ना, तू होता मला माहिती होतं, पण ते बाबा होते. कसं बनवलं? <laughs> पण कसं वाटलं पण दादू आल्यावर? हा माझा बच्चा दमलं.
सरप्राईज.
आणि मुख्यतः सांगायला चालू,
दोनदा शर्ट चेंज केले.
मुख्य सांगायचं तर सकाळी की नाही कर्जतला ना सुमो, ओ हा ओव्हरहेड वायर तुटली होती, त्यामुळे सोहमची गाडी एक तास लेट.
कर्जत नेरळला ओव्हरहेड लाईन पंचेचाळीस मिनिटं लेट.
आणि इकडं पोरगीचा फोनावर फोन, फोनावर फोन की अजून कुठं आहे आई, अजून कुठं आहे मम्मा,
अरे त्यानंतर मला सगळे सगळे विचारत होते कॉलला येते का कॉलला येते, मी म्हणलं नको उगाच डोकं खायची मी
आणि रडते आणि लगेच. चला मग आम्ही कसं यायचं बच्चा सांग बघूया. हा गाडी लेट झाली तर त्याला काय असं उडी हनुमानच्या जसं उडी मारायचं हनुमानजींच्या. शाना रे माझं बच्चा. कशा आलास मग, मला वाटतं आता घरी. हा एन सी सी कसं चालू आहे?
फॉर्म्स वगैरे दिले जाता हे जातील पार्क वगैरे.
टी शर्ट कुणाचं? हा मी दिलेलं तेच ना. <laughs>
ट्वेंटी हे बघ काशवी
कोण दिलं? कोण काशवी?
क्लासमधली अजून कोण.
होय भारी की.
मग आता आम्हाला ट्वेंटी सिक्स जॅनला आम्ही एन सी सी ड्रेसवरती ड्रिल करणार.
All the best. Ganpati Bappa Mangal Murti.
Morya Morya.
मग तुमचा ganpati bappa कशा झाला डलो?
हा भारी होता.
बाप्पांना पण लाव फुल वा, अक्षता वा बाप्पांना. चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, यश द्या डॉलला आमच्या. आणि प्रसाद देते की थांब, ते बघ तिथं खीर आहे बाप्पांची, घे ती बघ वाटीत वरती बघ. थोडी खाणे आता तू.
मस्त आहे त्या गोष्टी.
छान आहे ना ganpati bappa, आवडले तुला?
हम्म.
ते डेकोरेशन आहे ना डलो गणपती बाप्पांचं, मी केले बरं का. हे कोण आ गया, कोण आ गया?
बाबा बाहेर शूटिंग करलं.
अहो करायला या मी.
किती आलास? नाही, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे रे बाळा.
असं कसं तुमचीच वाट बघत होता बाबा, तर नुसते वाट बघ बघायला लेकीची.
किती वाजता पोहोचलास?
आत्ता जस्ट थोडा वेळ झाला. हे काय कपडे काढून ठेवले आता मी सगळे धुवायचे, लॉन्ड्री
नाही, ते हे अडकत असेल बरं, राहू दे.
लागत नाही वरचं ते.